श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ तेवीस दहा पंचवीस ला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधदीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचे आहे परंतु बारामती लांब मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वॉचमननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला द्यायची व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं तिचं आधार कार्ड तिने दिलं तिची जिहरास कोणून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं आधार कार्डची जिहरास घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली एकशे चौदा नंबर रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जे रूम बंद केली ती रात्री उशीरा आली आहे असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम लॉक लॉक करण्यात आलं नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी रूम बॉयनी रूमला नॉक केला त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन ते चार परत दार वाजवले पण तरी आपला रिस्पॉन्स आला नाही व मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसते पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना रंजूबाबांना फोन केल्यानंतर रंजूबाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला तो त्या दरम्यान हाही आमचं मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळे मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मगाशी तुम्हाला दाखवलंच मध्ये आता दुसरा व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की ती बाबांच्या ऑफिसमध्ये थोडी होती ती सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूम आज बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली हे फक्ताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेल मधीबच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेन होतो मला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला तर का रूम उघडत नाही वास एक आम्ही रूम लवकर उघडतो चव्या आमच्याकडे असतात परंतु असं वाटलं की ती लेडी राहते फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित यांनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेल्या निदर्शनास आलं अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मदतीचा संबंध आहे आता प्रश्न येतो ती ही पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं माननीय सुषमाजी अंधारे हॉटेल हॉटेलमधूनचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्री जयश्री आघावने आणि त्यांनी साहिलं त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी दादा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यानंतर ते तेवढाच काढून तो फोटो टीव्हीवर दाखवण्यात आला सुषमा दानेच्या वाटत आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले इती जर घर तो ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकली असेल भरपूर त्या बंदर जागा मालकाने कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशन मध्ये आल्यामुळे ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादं झेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाहीये रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिली गेल्या बत्तीस वर्षात हॉटेलमधून सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळे मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच दिली का एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिलेला एकटे असो दोघे असो आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लान फोन आत आणला असेल अशा पट्टीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतरची तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेले आहेत क्लिअर केलेले आहे ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊ झालेला जा, आहे घरमालकी घरमालकीन याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती साडेनऊच्या पुढे त्यांनी कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाहीये पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये ते आलेलं असेल सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती ती रूममध्ये गेली रिसेप्शनला कोणता तिने तिचं नाव रजिस्टरला लिहिले त्याच्या जेहरात आणलेले आहेत तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्ड च्या स्वतःच्या अक्षरात झूम केलं तर मुंडे म्हणून नाव दिसेल आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर काढलेले आपल्या सगळं शेवटी दुसरी एंट्री त्याचीच आहे पीडित महिलेची स्वतःच हँडरायटिंग स्वतःचं अक्षर स्वतःची इथं आहे स्वतःचा ऍड्रेस तिने लिहिलेला आहे ते सीसीटीव्ही फुटेज मध्ये आपण आता बघितलंच स्वतः रजिस्टर भरलेला आहे नियमाचा पार्ट आहे तो रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक करताना तिचा आधार कार्ड पण घेण्यात आता आधार कार्डची कॉपी पण आपल्याला याचाच अर्थ रात्री दीडच्या पुढं काँग्रेसच्या धरणात तिने प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सीसीटीव्ही कम्प्लीट सतरा तास सतरा तासच सीसीटीव्ही आपण डिपार्टमेंटच्या ताफ्यात त्यांनी घेतलेला आहे आणि रेकॉर्डिंग घेतलेलं आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र लिहिलेली आहेत आणि महिन्याचं आपण त्यांना रेकॉर्ड दिलेले दिव्यामधलं त्यामुळे असं कुठेही निदर्शनात येत नाही की त्या दरम्यान रात्री दीड दोन नंतर कुणी त्या रूममध्ये गेले किंवा आले असं काही निदर्शनात नाही अशा पद्धतीचं रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सीसीटीव्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमनने आमच्या तिला व रिसेप्शनला नेलं त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली तिला कार्ड तिचा आधार कार्डची तिची घेतली तिचा स्वतः शस्त्राक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूममध्ये गेली ती परत गाळ तिने उघडलंच नाही ही हॉटेल मधुद्दीपच्या बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही खुला करत आहोत आता राहिला प्रश्न की मला का टार्गेट केलं जात आहे माझ्या नावाला जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारा साहेबांनी मॅडमनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी कक्षामध्ये यांना घ्यावं हेही जबाबदार आहेत दादा आहेत मी आहे अशी नावं त्यांनी घेतली खरं तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन रात्री रात्रीफायला ह्यांनाही काय माहीत होतं तोपर्यंत माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दा खासदार दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचाळीस पन्नास हजारच्या जा उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या कामं सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या मंजुऱ्या दाद्यांनी आणल्या आहेत त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारा ठरणार आहे आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटन केली आता राहिला प्रश्न मला इनोव्हा गेलं मला फक्त माझ्याविरुद्ध सांगायचंय की उबाटा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे म्हण नगराध्यक्ष पदासाठी किंवा ते काय त्यांनी का शब्द वापरला आहे संभाव्य संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवेन नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो रणजित दादानी या तालुक्यामध्ये दादा जी कामं करून आणली आहेत मोठी अनेक कामं आहेत जी कामं गेल्या तीस पस्तीस वर्षात झाली नाहीत पोलीस स्टेशन असेल क्वार्टर्स असतील आरटीओ ऑफिस असेल सेशन जज असेल क्रिमिनल असेल दिवाणी असेल रेल्वे असेल बारामतीला जोडलेलं असेल पंढरपूरला नेलेलं असेल रेल्वेची मंजुरी रेव्हेन्यू क्लब जवळची एक तेरा कोटीची इमारत नवीन मंजुरी आणलेली असेल सांस्कृतिक भवन जे आपण बांधलं होतं ते पस्तीस वर्ष बंद पडलं होतं आता नवीन संस्कृत भवन पुन्हा त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे आठ कोटी, कोटी रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि तेही काम आता लवकरच सुरू होणार आहे अशा पद्धतीनं अनेक कामं पुन्हा नवीन दिलेली कामं काय एक दोन टेक्निकल अडचणी बघितल्या तर मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करतो सैला आणि मग त्याची मंजुरी देतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं मला निश्चितपणे असं एवढंच म्हणायचंय की विरोधकांना त्यांची दादाची जी घोडदौड चाललेली आहे ती घोडदौड रोखण्याचा आणि प्रयत्न हाती करताय आणि दादांची घोडदौड ही यशस्वी होणार आहे ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यात महत्वाचं अंधारे व आगोणे अंधारे मॅडम आगोने मॅडम यांना मास्टर माइंडची कोणास तरी मागणं आयडियाज आहेत फूस आहेत कल्पना आहे सहकार्य आहेत त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं बदनाम करणे हे एवढंच या लोकांचं काम आहे मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव वा पॅटर्न वापरलेला आहे मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फल्टनमध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला दादांनी सुरू केलेल्या ह्या घोडधवडेला धोर मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो आणि विरोधकांनी आपली कृती आपलं एक काम आपली प्रवृत्ती आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती तयार झालेली आहे ती थांबवावी आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभा राहावं एवढीच मी त्यांना विनंती करतो